ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण शहरातील तरुणांचे प्रश्न सोडवण्यासह व शहरात नवे प्रकल्प आणण्याची मागणी एका युवतीने खासदारांकडे केली आहे. कल्याण पश्चिमेतील आर्या बासरे या तरुणीने भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. गेल्या दहा वर्षांपासून कल्याण शहराची अपेक्षित अशी प्रगती झालेली नाहीये. तसेच येथील तरुणांचे प्रश्न हे नेहमीच दुर्लक्षित राहिले. शिक्षण, आरोग्य, पर्यटन या क्षेत्रांमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास शहरात झालेला नाही. भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार असून तरुणांच्या प्रश्नांना न्याय द्याल व जनहितासाठीचे प्रकल्प या शहरात आणाल अशी अपेक्षा या निवेदनात नमूद केली आहे. कल्याण शहरात भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा जन्म झाला होता. तरीही या शहरात एकही मेडिकल कॉलेज नाहीये. तरी या शहरात शासकीय मेडिकल कॉलेज व्हावे व त्या कॉलेजला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचंच नाव दिलं जावं ही तरुणांची मागणी आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करता एक उत्कृष्ट दर्जाचे शासकीय वाचनालय आणि अभ्यासिका शहरात उभारली गेली पाहिजे. दुर्गाडी किल्ला हे कल्याणकरांचं वैभव तसेच अस्मिता आहे, जिथे शिवाजी महाराजांनी पहिले आरमार उभारले, परंतु तेथे असलेले दुर्गादेवीचे मंदिर एवढीच त्याची ओळख राहिली आहे. तरी त्या किल्ल्याचा इतिहास हा जनतेपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे व पर्यटनाचा विचार करता येथे एक तरी महाराजांचं संग्रहालय असावं. तसेच किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर अतिशय दुर्गंधी असून किल्ल्याला कोणत्याही प्रकारची सीमारेषा नाहीये. शहरातील खेळाडूंचा विचार करता शहरात उत्कृष्ट दर्जाचे शासकीय क्रीडा संकुल नाही, तरी इनडोअर व आउटडोअर खेळांसाठी व खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी शासकीय क्रीडा संकुल असावे. येथील तरुणांशी विचारविनिमय करून या काही मागण्या प्रस्तुत केल्या असून या मागण्यांचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी आर्या बासरे या युवतीने कल्याण पश्चिमे
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.